शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही ड्रिपनी नेहमी बुरशीनाशके देत असाल तर सावधान, या बुरशीनाशकामुळे तुमची जमीन नापीक होत आहेत. तर या बुरशीनाशकाचा दुष्परिणाम असा होत आहे की ज्या मित्र बुरशी ज्या आहेत ते सुद्धा आपल्या जमिनीमधून नष्ट होत आहेत. घातक बुरशी तर नष्ट होतच आहेत, परंतु आपली मित्र जी बुरशी आहेत ती सुद्धा इथे नष्ट होत आहेत. त्याचबरोबर ज्या आपल्या पिकाला चांगल्या प्रकारे जी बॅक्टेरिया आपल्या जमिनीमध्ये असतात ती सुद्धा इथे नष्ट होत असतात. परिणामी आपल्या जमीन ही नापीक होत आहेत. पिकांना म्हणावं तसं आपण जे खते टाकतो त्याचा अपटेक होत नाहीत, कारण की आपली जमीन ही बॅक्टेरिया विरहित झालेली आहेत या सतत बुरशीनाशक सोडल्यामुळे. त्यामुळे आपण ड्रिपने बुरशीनाशके शक्यतो देणे टाळावे. जर तुम्हाला बुरशीनाशके फवारायची तर तुम्ही फवारणीद्वारे देऊ शकता, परंतु सर्रास मातीमध्ये बुरशीनाशक मिक्स करू नये. आपल्याला जर ज्या घातक बुरशी आहेत त्या कंट्रोल करायच्या असतील तर त्यासाठी आपल्याला जैविक पद्धतीने सुद्धा नियंत्रण करता येते. त्यामध्ये तुम्ही ट्रायकोडर्मा, सुडोमोनस अशा जैविक बुरशींचा वापर करून बुरशी कंट्रोल करू शकता, परंतु रासायनिक पद्धतीने कंट्रोल करू नका. धन्यवाद.